निवडणूक होती तेव्हाच, बाकी निवडून आल्यावर बाळू धानोरकर आमच्या गावात कधी आलेच नाहीत. ही प्रतिक्रिया एक दोन नव्हे, चंद्रपूर, वणी, आर्णी loksabha मतदारसंघातील जवळपास प्रत्येक गावातील लोकांची आहे. यवतमाळ जिल्ह्यातील वणी, आर्णी, चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर, बल्लारपूर, राजुरा, वरोरा, भद्रावती अशा सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश असलेल्या चंद्रपूर loksabha मतदारसंघातून गतवेळी बाळू धानोरकर काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले होते. संपूर्ण महाराष्ट्रात या एकमेव जागेने काँग्रेसची लाज राखली होती. दुर्दैवाने नंतरची निवडणूक येण्यापूर्वीच बाळू धानोरकर यांचे निधन झाले. काँग्रेसने यंदा त्यांच्या पत्नी प्रतिभाताई धानोरकर यांना या मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. तर दुसरीकडे भाजपाने राज्याचे वन व सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना पक्षातर्फे मैदानात उतरविले आहे. सुधीर मुनगंटीवार यांचे चंद्रपूर, बल्लारपूर मतदारसंघातील विकास कार्य एकीकडे तर दुसरीकडे बाळू धानोरकर यांच्या निधनामुळे निर्माण झालेल्या सहानुभूतीचा लाभ घेण्याचा काँग्रेसचा प्रयत्न. या पार्श्वभूमीवर बाळू धानोरकर यांची त्यांच्या खासदारकीच्या काळातील निष्क्रियता देखील आता चर्चेची ठरली आहे. आज कुणबी मतांच्या लाटेवर स्वार होण्याचा प्रयत्न काँग्रेस करीत असली तरी प्रत्यक्षात बाळू धानोरकर यांना भेटायला गेलेल्या कार्यकर्त्यांना आणि कुणबी समाजातील मान्यवरांनाही धानोरकरांच्या कार्यालयात सन्मानाची वागणूक कधीच मिळाली नाही. मतदारसंघाकडे तर त्यांनी फिरकूनही कधी पाहिले नाही, अशी भावना संपूर्ण loksabha मतदारसंघात व्यक्त होते आहे. मत मागायला आले होते तेवढेच, नंतर आम्ही त्यांना कधी पाहिलेच नाही, हे जनतेचे म्हणणे. जातीच्या आणि सहानुभूतीच्या समीकरणाला कशी जोड देऊ शकेल हे बघणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
माझं मत, मी आतापर्यंत वयाच्या पासष्टव्या वर्षापर्यंत काँग्रेसचंच काम केलं आहे मी. आणि आता मी नुकताच यावर्षी बी जे पीमध्ये प्रवेश घेतला आहे चंद्रपूरला जाऊन. पण आता वर सरकार बी जे पीचं असल्यामुळे या काँग्रेसला निवडून देण्यामध्ये काही अर्थ नाही आहे आणि याचे काही समोर कामं होणार नाही. यांनी पाच वर्षात या दोन नवरा बायकोंनी म्हणजे खासदार आमदारांनी काहीच कामं केलेले आहे.
तर माझं एक म्हणणं आहे का मुनगंटीवार साहेबांना लोकांनी मतदान करून त्यांना विजयी करावं असं माझं म्हणणं आहे. परत या गावातली समस्या आहे शेगाववासियांची, रोड रस्ते याच्यावर कोणत्याही प्रकारचा भर किंवा कोणत्याही प्रकारची यांनी अनुदान दिलेलं नाही आहे. परत हा आपला नॅशनल हायवे जो रोड आहे हा रोडसुद्धा यांनी पाच वर्षामध्ये यांनी जो काही त्या ठेकेदाराकडून खाकू करून यांनी जे केलं या रोडची ऐशी तैशी करून ठेवली आहे, हा रोड धूळ खात राहिलेला आहे. तरी पण जनतेने मुनगंटीवार साहेबांना निवडून द्यावं अशी माझी इच्छा आहे, अपेक्षा आहे.
काय कामं नाही मारेगाव तालुक्यामध्ये, काही नाही, व्यवस्था नाही बरोबर, बस स्टँड नाही मारेगावसाठी, थांबासाठी लोकांना काही व्यवस्था नाही आहे, कोणत्या कंपनी नाही, मजुराई कम कामं नाही आहे, अशी व्यवस्था व्हायला पाहिजे. का नवीन कामं काहीच नाही झाले, काही नाही, कोणतेच कामं नाही झाले धानोरकर साहेबाच्या काळात, काहीच कामं नाही झाले मारेगाव परिसरात, तर काहीच कामं नाही झाले.
अं, मला सांगा, ह्या गावात अजून आतापर्यंत कशा प्रकारचे विकास झाले?
विकास म्हणजे आता काही नाही, तेवढा काही विकास नाही आहे.
अच्छा.
आता पंचवीस वर्ष हे होतं ना काँग्रेस, याच्या पहिलं आपल्याला काहीच कामं नव्हती, भरपूर काही कामं झाली, पण त्यासाठी आपलं पुरं बी जे पीच राहते ते गावात.
विकास तर तो वाटत नाही तेवढा, जेवढा विकास व्हायला पाहिजे होता तेवढा झालाच नाही आहे. आज सगळ्या जनतेलाच माहीत आहे आणि आमच्या क्षेत्रात तर काहीच नाही.
काही धानोरकर कधी केले नाही, त्याची पत्नी आली आता, त्यामुळे आता पत्नीला दिलं तर एवढा मोठा सांभाळणार नाही.
हा. अच्छा.
loksabha विध आमदार ते सांभाळू शकते असं आहे.
ठीक.
आमच्या गावात तो काही काम नाही झालं, काहीच नाही काम, सर्व बेजे बेजे बेरोजगार आहे सर्व, त्यामुळे आता.